पुढची बातमी. पुणे पोलिसांनी दिलेल्या शस्त्र परवान्यातील काही बंदुकांचा हत्येसाठी वापर करण्यात आल्याची एक धक्कादायक माहिती समोर येते. पुणे पोलिसांनी दिलेल्या शस्त्र परवान्याची गेल्याच वर्षी चौकशी करण्यात आली होती. 3 महिने ही चौकशी चालली. तर चौकशी दरम्यान 2 पोलीस अधिकाऱ्यांच्या भूमिकेवर संशय व्यक्त करण्यात आलाय. या चौकशीचा अहवाल मुख्यमंत्र्यांना सादर करण्यात आल्याचं देखील कळतंय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत राहुल कुलकर्णी, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. राहुल, अतिशय धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल हा, नेमकं काय घडलंय?
हे यासाठी गंभीर आहे की एका विशिष्ट काळामध्ये जे शस्त्र परवाने दिले गेले ते आणि त्या काळामध्ये ते तिथे कार्यभार सांभाळणारे अधिकारी यांच्या दिवसाचं गणित सुद्धा जुळत नाही. म्हणजे अक्षरशः दिवसाला 2-2 परवाने वाटप केल्यासारखं दिसतं आहे. आणि आता त्या परवान्यातनं एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे की हे परवाने देत असताना, कारण पुणे सीपी हे क्वाशी ज्युडिशियल म्हणजे ज्याच्याकडे दंडाधिकाऱ्याचे पण अधिकार आहेत. इतर ठिकाणी काय होतं की जिल्हाधिकाऱ्यांना ते अधिकार असतात. जिल्हाधिकारी हे पोलीस अधीक्षक म्हणजे एसपीनी केलेल्या शिफारशीवरती अंतिम बंदूक परवान्याचा वाटप करण्याचा निर्णय घेत असतात. पुण्यात तसं नाहीये. पुणे सीपीला ते पूर्ण अधिकार आहेत, म्हणजे तेच निर्णय घेणारे आणि तेच त्याची अंमलबजावणी करणारे. आणि म्हणून जेव्हा गेल्या वर्षी अशा संदर्भामध्ये तक्रार आली की इथे काहीतरी गोंधळ झालाय, पुण्यामध्ये वारेमाप शस्त्र परवाने दिले गेलेत, तेव्हा त्याची चौकशी झाली. ती चौकशी झाल्यानंतर बऱ्याच अशा गोष्टी दिसत आहेत की ज्या या शस्त्र परवान्यामध्ये ज्या नियमांची पूर्तता आणि पालन होणं अपेक्षित होतं ते झालेलं नाही, हा एक भाग. आणि त्याहून गंभीर भाग अशी की ज्यांना शस्त्र परवाना दिला त्यापैकी काही मंडळींनी त्या शस्त्राचा वापर चक्क खून करण्यामध्ये किंवा काही गुन्हेगारी कृत्यामध्ये केलेला आहे असंही आता सामोरे येत आहे. आणि त्यामुळं हे शस्त्र परवाने देत असताना ती माणसं बरोबर होती का की ज्यांना शस्त्र परवाने दिलेत, असे असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत.
निश्चितच, त्यामुळे आता पुढे आणखी काय माहिती समोर येते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. राहुल, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.